श्लोक एकोणीसावा. इहैव तैर्जितः सर्गो येषां साम्ये स्थितं मनः निर्दोषं हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मणि ते स्थिताः. अर्थ, त्याचे ज्याचे अंतःकरण समतारूप ब्रह्माच्या ठिकाणी स्थित आहे त्यांनी ह्या जन्मीच संसार जिंकला आहे. कारण समतारूप ब्रह्म दुःख दोषरहित आहे, त्याचेच ठिकाणी हे अवस्थित आहेत. विवरण. सर्वत्र समभावाने पाहणाऱ्याला पंडित असे म्हणतात असे भगवंतांनी मागील श्लोकात सांगितले आहे. असा पंडित याच लोकी सृष्टी संसार जिंकतो. त्याचे मन साम्यात स्थित असल्याने ते निर्दोष अशा ब्रह्माप्रमाणेच होतात असे या श्लोकात भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. येषां साम्ये स्थितं मनः. स्वाभाविक स्थितीचा अनुभव आला की मनबुद्धीमध्ये रागद्वेष, कामना, विषमता इत्यादींचा अभाव होतो. मनामध्ये आपोआपच समता उत्पन्न होते. महापुरुषांचे मनात ती नित्य वसत असते. तिथे तुझे माझे असे काहीच उरलेले नसते. आपल्याजवळील व्यक्तींचे किंवा आप्तांचे बाबतीत जे वर्तन केले जाते तेच इतरांशी केले जाते. मनाची अशी समबुद्धी होणे हेच मनुष्याचे जीवनाचे अंतिम ध्येय आहे. ते पूर्ण पुरुषाचे लक्षण आहे. तो कोणाशी पक्षपात करत नाही. अशी समवृत्ती माणसाच्या श्रेष्ठत्वाची सूचक असते. रणांगणावर अर्जुनाची दृष्टी विषम झाली होती. त्याला आपल्या आप्तस्वकीयांचे हितच महत्त्वाचे वाटू लागले होते. पण जे दुष्ट होते ते त्याचे त्यांचे जिवंत राहणे समाजाला घातक आहे आणि म्हणून जगाच्या दृष्टीने आपले कर्तव्य काय? एका माणसाने माणसाचे भले करण्यासाठी समाजाला वेठीला धरणे कधीही न्याय्य होणारे नसते. आणि हेच भगवंत अर्जुनाला पुन्हा पुन्हा समजावून सांगत आहेत की मनाची समवृत्ती हे श्रेष्ठ माणसाचे लक्षण आहे. म्हणूनच त्या योगे जग जिंकता येते. आपल्याला स्वामी विवेकानंदांचे उदाहरण सर्व सर्वांनाच माहिती आहे की अमेरिकेतील धर्म परिषदेत त्यांनी सुरुवात जी केली भाषणाची ती अशी होती की माझ्या अमेरिकेतील बंधू भगिनींनो, आणि असे म्हणतात तेथील हजारो लाखोंची मने आपलेपणाने त्यांनी जिंकून घेतली होती आणि त्या एकाच वाक्याने इतिहास घडवला. अभूतपूर्व टाळ्यांच्या गजरात लोकांनी उभे राहून उत्स्फूर्तपणे त्यांना अभिवादन केले आणि त्यांचा स्वीकार केला. इहैव तैर्जित सर्ग.
ते तैमध्ये बहुवचन आहे, म्हणजे सर्व मानव परमतत्वाची प्राप्ती करून घेऊ शकतात, संपूर्ण जगावर विजय प्राप्त करू शकतात. इह एव या जन्मात वर्तमान काळात त्याला ही स्थिती प्राप्त करून घेता येते. शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, पदार्थ, घटना या सर्वच गोष्टी पर आहेत. या पराचे जो अधीन असतो तोच खरा पराधीन. तो पराधीन असल्यामुळेच तो पराजित सुद्धा असतो. म्हणून पराधीनता नाहीशी करणे हे महत्त्वाचे आहे. कामना उत्पन्न होण्यामध्ये पराधीनता येते. कसे आहे की कामनापूर्ती होणे किंवा न होणे माणसाला पराधीनतेचाच अनुभव देते. कामनापूर्तीमुळे त्याला आनंद होतो आणि मग त्या वस्तूचे प्राप्तीमुळे आपण त्याचे अधीन होतो. आपल्या लहानपणी टी व्ही नव्हता आणि आता अलीकडच्या काळात टी व्ही आला आहे आणि मनोरंजनासाठी आपण तो बघतो. पण पण कसं झालं की त्या सिरियल ज्या असतात आपल्या वेगवेगळ्या, तर ती त्यावेळी ती सिरियल बघायला मिळाली नाही तर आपल्या अनेक माता भगिनींना त्यांच्यात भयंकर अशी अस्वस्थता निर्माण होते आणि आज काय झालं, त्याच्या पुढे उद्या काय होणार वगैरे असा विचार करून त्या त्याच्यात गुरफटूनच जातात आणि आपल्याला ते जर पाहायला मिळालं नाही तर त्यांना प्रचंड त्राससुद्धा होतो. आता कामनापूर्ती होणे किंवा न होणे माणसाला दुःखी करते, कारण ते दुःख खेद सतत माणसाचे मनात घर करून राहतो. कारण कामनापूर्ती झाली नाही तर त्या वस्तूचा अभावसुद्धा आपल्याला जाणवायला लागतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला पराधीनता येते. परंतु ज्ञानी किंवा संन्यासी यांचे जवळ कामनेचाच अभाव असतो आणि त्यामुळे ते स्वाधीन किंवा स्वतंत्र असतात. ते कोणत्याच गोष्टीवर अवलंबून नसतात. आपले सर्व सुखदुःख बाह्य गोष्टींवर अवलंबून असते. समदर्शी ज्ञानी पुरुषाचे मात्र तसे नसते, कारण ते आतूनच आनंदी समाधानी असतात. कोणत्याही गोष्टीची अनुकूलता किंवा प्रतिकूलता त्यांच्यावर परिणाम करू शकत नाही, म्हणून ते स्वतंत्र असतात. इथे एक उदाहरण आम्हाला व्याख्यानातनं वगैरे असं ऐकायला मिळालेलं आहे की म्हणे बघा, आपले तुकाराम महाराज जे होते तर त्यांना कित्येक वेळा जेवायला पण मिळायचं नाही किंवा लोक प्रचंड त्रास द्यायचे, सगळं असं असायचं. खरं तर आपल्यासारखा माणूस अगदी खचून निराश होऊन अगदी डोक्याला हात लावून बसला असता, पण ते असं सांगतात की अहो तुकाराम महाराज इतके आनंदी इतके आनंदी दिसायचे आणि त्यांच्याकडे चेहऱ्याकडे बघितलं तर त्यांना काही ते आपल्या अलीकडच्या काळातली ती व्हिटॅमिन्स वगैरे काही मिळत नव्हती खायला, पण तरीसुद्धा म्हणे त्यांचे गाल जे होते ते टोमॅटोसारखे म्हणे लालबुंद दिसायचे आणि चेहऱ्यावर नेहमी आनंद विलसत असायचा.
त्याचं कारणच हे होतं की त्यांना या असल्या कुठल्याही गोष्टीची कधी आवश्यकता भासत नव्हती आणि ते खरे स्वतंत्र होते. सर्ग म्हणजे जे निर्माण झाले आहे ते सर्व जग, म्हणून हा संसार, हे सारे विश्व सर्गच आहे. निर्दोषम हि समम ब्रह्म. परमतत्वात दोष, विकार, विषमता असे काहीच नसते, कारण त्याचा प्रकृतीशी संबंध नसतो. कोणताही विकार, दोष अगर विषमता प्रकृतीशी संबंधित असते. परमतत्व संपूर्णपणे निर्लेप असेच आहे. ज्ञानी पुरुष संपूर्णपणे निर्लेप असल्याने ते दोषरहितच असतात. तस्मात् ब्रह्मणी ते स्थिताः. वर सांगितल्याप्रमाणे निर्दोष असे संत महापुरुष ब्रह्मात स्थित असतात. असतचे संगाने दोष व विषमता निर्माण होते. प्रपंच किंवा संस्थर असत आहे, संसार असत आहे, त्यामध्ये क्षणाक्षणाला परिवर्तन असते. तेथे स्वतंत्र सत्ता नाही. हे सर्व दृश्य म्हणजे मायेचाच पसारा आहे. ती स्वतःच परतंत्र परस्वाधीन आहे. तिला स्वतंत्र अस्तित्व नाही आणि तिच्यामुळे उत्पन्न झालेले सर्व तिच्यावरच अवलंबून असतात आणि ते दोषाने व विषमतेने भरलेले आहेत. मात्र महापुरुषांचा पुरुषावर या गोष्टींचा परिणाम होत नाही. या कोणत्याही गोष्टींचा प्रभाव त्यांच्यावर कधीच पडत नाही. त्यांचे अंतःकरण निर्दोष व सम असते. ते परमतत्वाप्रमाणे पूर्ण समता प्राप्त झालेले असतात. तुकोबा म्हणतात ते संत तेच देव आहेत. म्हणजे असे समता प्राप्त झालेले जे संत आहेत तेच खरे देवसुद्धा आहेत. अशी चित्ताची समता प्राप्त झालेले योगी स्थिर बुद्धीमुळेच परमपदी स्थित असतात. हीच ती सदेह सच्चिदानंद स्थिती. यालाच उपनिषदात ब्रह्मसंस्थ असे म्हटले आहे. या अवस्थेत माणूस सर्व कर्तव्य कर्म निष्काम बुद्धीने करीत राहतो. यालाच जीवन मुक्तावस्था असेही म्हणतात. ही अध्यात्मविद्येची पराकाष्ठा आहे. योग साधनेतही ही अवस्था आपल्याला प्राप्त होऊ शकते असे सा सहाव्या अध्यायात भगवंतांनी सांगितलेले आहे. स्थितम मनः, येथे मन हा शब्द बुद्धिवाचक आहे. समतेत मन स्थिर होत नाही, तर ते बुद्धीत स्थिर स्थित होते आणि मन ध्यानात स्थित होते. व्यवहारात मनाची स्थिरता नसते, बुद्धीची स्थिरता निरंतरच असते. बुद्धीच्या स्थिरतेतच कल्याण होते. मनाचे स्थिरतेमध्ये स्थित सिद्धी प्राप्त होतात. म्हणून मनापेक्षा बुद्धीची स्थिरता श्रेष्ठ आहे.
म्हणूनच स्थिर बुद्धी महत्त्वाची. बुद्धीची समता म्हणजेच राग, द्वेष, हर्षशोक इत्यादी द्वंद्वे तिथे अजिबात नसतात. तसेच बुद्धीतून समता क्षणभरही न ढळणे म्हणजे ती बाजूला न होणे, अशी समबुद्धी फक्त परमेश्वराचीच असते. आणि ती स्थिती प्राप्त केलेला योगी, महात्मा, ज्ञानी, पंडित हे सर्व परमात्म स्वरूप असतात. आणि आपल्याला निश्चित माहिती आहे की ह्यांची संख्या अत्यल्पच असते. अशा प्रकारे समबुद्धी किंवा समदर्शन करण्याचा अभ्यास सामान्य माणसाने सुद्धा करावा. सुरुवातीला आपल्या देहात ही समता पाहावी. म्हणजे कसं करायचं की डोके, डोळे, तोंड, हात, पाय इत्यादी अवयवांप्रमाणेच मलत्यागाचे इंद्रियसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. त्यावर या दे या देहाचे आरोग्य अवलंबून आहे. या सर्व अवयवांमध्ये जीवात जीवात्म्याचे कार्य समतेनेच होत असते. म्हणून आपण त्याला तुच्छ किंवा घाण असे न मानता त्याला फार महत्त्वाचे स्थान दिले पाहिजे. आणि हा विचार मनात दृढ करून मग तो आपले कुटुंब, समाज, गाव, देश, विश्व या पातळीवर विस्तारत न्यायला पाहिजे. कारण पिंड आणि ब्रह्मांड यामध्ये एकच तत्व भरलेले आहे. या दोघांना नियम एकच आहे. म्हणून साधकाने सर्वप्रथम देहात आत्म्याचे समत्व पाहावे, त्याला विश्वातही हे समत्व जाणता येईल. असे विश्वात समत्व दर्शन घडणे म्हणजेच विश्वरूप दर्शन घडणे असे भगवंत अर्जुनाला सांगत आहे.